बिल्डिंग बघा किती एकदम टेरेसवर, एकदम उंच बिल्डिंगवर आलोय. तेरा मजलीचं बिल्डिंग आहे, तेरा फ्लोर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे. भावाने इकडे व्ह्यू बघा, एवढं एवढं हे आहे ना इकडं, काय बोलतात त्याला, पोल्युशन.
बैगन.
पॉल्युशन एवढं आहे ना भावा, भावाचा माणूस पण दिसत नाही, असं वाटतं धुकेच आहेत. धुके गेले भोसड्यात बघा आपण किती ते.
तो चलिए शुरू करते हैं.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला माझ्या डेली रुटीन दाखवणार आहे की मी दिवसा दिवसभरात काय करतो, काय काम वगैरे करतो, माझं दिवसभराचं काय आहे वगैरे आहे, सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, मी आलो आहे ग्राउंडवर. आमची रनिंग वगैरे झाली, स्प्रिंटा होत्या, slow fast slow fast speed स्प्रिंटा मारल्या आम्ही, आठ स्प्रिंटा मारलेत स्लो फास्ट स्लो फास्ट करून. आता रनिंग तर आमची झालेली आहे. आता आम्ही थोडं वर्कआउट करूया, स्प्रि शंभर शंभरच्या स्प्रिंटा मारूया परत. स्प्रिंटा बघा तुम्ही. मित्रांनो, स्प्रिंटा संपलेल्या आहेत आपल्या. आता आता आपण निघालोय स्ट्रेचिंग करायला. स्ट्रेचिंग पोरं निघाले स्ट्रेचिंग करायला. तसलं वर्कआउट तर खूप केलेलं आहे, पण पूर्ण वर्कआउटचे व्हिडिओ तुम्हाला मी व्हिडिओमध्ये टाकू शकत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. म्हणून जे मेन मेन वगैरे वर्कआउट आहेत ते व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, तुम्ही बघा.
नंतर मग ॲपचं वर्कआउट केलं, ॲपचे सगळे स्टेप केलेत. तुम्ही बघू शकता बघा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. वर्कआउट संपलं संपलेलं आहे. आता स्ट्रेचिंग करून निघायचं आता घरी. स्ट्रेचिंग झाल्यानंतर आता थोडं मेडिटेशन करतो. तर मित्रांनो, मेडिटेशनचे खूप फायदे असतात, जसं की मन शांत असतो आणि आपण कोणतंही काम करत असताना आपलं पूर्ण फोकस त्या कामावर असतो. म्हणून नेहमी मेडिटेशन करावं. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही टायमात तुम्ही दहा मिनटं तरी किमान मेडिटेशन करा.
तर माझं तर सगळं मेडिटेशन, वर्कआउट, स्ट्रेचिंग सगळं झालेलं आहे. आता मी सगळं आवरून निघतो घरी. घरी जायचं नाही डायरेक्ट, आता प्रॅक्टिसला पण जायचं आहे, क्रिकेटच्या प्रॅक्टिसला नेटमध्ये. तुम्हाला नंतर दाखवीनच मी. तर मित्रांनो, मी आलो बघा नेटमध्ये प्रॅक्टिस करायला क्रिकेटची. तसं तर मी बॉलर आहे, पण मला बॅटिंग पण आवडते. बॉलिंग तर आवडतेच, पण बॅटिंग पण आवडते. तर बॉलिंग वगैरे केली, नंतर बॅटिंग केली. बघा तुम्ही, बॅटिंग पण जमतं मला तसं. तर कसं आवडतं खेळ असल्यामुळे खेळावं लागतं, मन प्रसन्न होतो आपला आवडीचा खेळ खेळल्यावर. मला कधी कंटाळा नाही येत की ग्राउंड झाल्यानंतर की डायरेक्ट घरी जायचं वगैरे असं काय नाही. मी थोडं प्रॅक्टिस करतो, खेळ खेळतो. खेळ मला आवडतो म्हणून मी क्रिकेट वगैरे खेळतो. तर मित्रांनो, आपली प्रॅक्टिस झालेली आहे, तर आपण निघालो घरी. घरी जाऊया, तर घरचं तुम्हाला दाखवतो व्हिडिओ वगैरे. तर मित्रांनो, रेडी झाल्यानंतर मी आलो एक कामाला ऑफिसवर. आपण बघू शकता बघा आपलं ऑफिस, श्रुतिका केबल नेटवर्क हे आपलं ऑफिसचं नाव आहे. आपण वायफाय, टी व्ही केबल वगैरे सगळं प्रोव्हाइड करतो. तर बघा आपलं ऑफिस, तुम्ही बघा इंटरफेस कसा आहे ऑफिसचा, असा प्रकार आहे. तर शेट वगैरे बसतात, शेट आले आले नाहीत तर मी येऊन ऑफिस वगैरे ओपन करतो आणि दिवाबत्ती अगरबत्ती करतो. आणि बघा आपलं इंटरनेटचं सर्व्हर आहे, इथून इंटरनेट सर्व्हर असल्यामुळे इथून आपलं सगळं प्रोव्हाइड करतो इंटरनेटचं. तर ऑफिसमध्ये काम वगैरे नसल्यावर मी अभ्यास करत बसत असतो. बघा, हे टिळकाणी सरांचं पुस्तक आहे, जनरल डायरी. काम वगैरे नसल्यावर मी अभ्यास करत बसत असतो आपलंच. जसं दुपारी पण काय काम नसतो म्हणून दुपारी पण अभ्यास करतो मी.
तर मित्रांनो, हे बघा आपलं काम आहे. बिल्डिंगवर वायर कट झालेली, तर वायर जॉईन करायचं होतं. तर बघा आलोय, बघा भाऊ आपला वायर जॉईन करतोय. हे बघा, ती मशीन जी आहे ना, ती मशीन छोटी दिसते पण ती दीड लाखाची मशीन आहे. ती दोन वायर जॉईन करते. बघा बिल्डिंगवर आलोय मी, तेरा फ्लोअरची बिल्डिंग आहे. मित्रांनो, आम्ही आलोय टेरेसवर. तुम्ही बघू शकता बघा बिल्डिंगवर कसला व्ह्यू दिसतो इथं. हवा वगैरे मस्त बाहेर सुटलेली आहे.
ठीक आहे, असंच बरोबर आहे.
बाबा, ही चांगली जागा आहे, हिला काय अडचण नाही.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बघा, मी आलोय गोळा टाकायला ग्राउंडवर.
मी इकडे काय
ते पण खालीवर आहे.
हे माझे मित्र आलेत, ग्राउंड टाकायला लागलेत.
भावा, इकडे जागा नाही चांगली. कोपऱ्यात घेतलं पाहिजे. तू काय मध्ये येणार?
इथं घे, इथं इथे ही बरोबर आहे.
मित्रांनो, हे बघा आपले मानगावचे ढाणे वाघ अनिकेत दिघे शंभर प्रॅक् शंभर मीटरची प्रॅक्टिस करायला लागलेत. आम्ही आलो गोळा टाकायला. बघा ग्राउंड मोजतोय. हे बघा, यांना एक घंटा झाला गोळा ग्राउंड गोळ्याचं ग्राउंड टाकायला लागलेत. काहीच कळे नाही, एक रेषे वाकडी एक सरळ मारायला लागलेत. मरो भेंडी, आपण फक्त व्हिडिओ काढायचा बस. ग्राउंड टाकल्यानंतर टाकायचा गोळा. घेतलं मी पण गोळा टाकायला. गोळा टाकला पहिला पहिला काय आउट ऑफ गेला नाही, थोडं कमीच पडलं. म्हटलं तीन चान्स असतात आम्हाला गोळा टाकायला. तीन चान्समध्ये गोळा आउट ऑफ टाकायचा असतो. तर पहिल्यामध्ये तो गोळा गेला नाही, दुसऱ्यामध्ये बघितलं तर दुसऱ्यामध्ये पण थोडं कमी पडलं. तर एवढं ग्राउंड बघितलं किती कमी पडलं, चार आठ बोट कमी पडलं ग्राउंड. तर तिसरा गोळा टाकला. हे बघा शंभरची प्रॅक्टिस करायला लागलेत अनिकेत, मस्त आहे. तर तिसरा गोळा घेतला मी टाकायला. तिसरा गोळा आउट ऑफ जायलाच पाहिजे. घेतला, बघा तुम्ही गोळा पडला आउट ऑफ. आउट ऑफ पडायलाच पाहिजे.
आला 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 आला, लॉग मध्ये घेतलेला आहे गोळा, आउट गेलेला आहे आता.
हे बघा ग्राउंडचं व्ह्यू बघा, आपल्या ग्राउंडचं सनराईज होत आहे. गोळा टाकलं झालेलं आहे आपलं आता. तर गोळा झाल्यानंतर आपण येऊया आपल्या कामावर. तर मित्रांनो, हे आपलं डेली रुटीन आहे, तुम्ही बघितलं असेल. असं रोज माझ्या लाईफमध्ये हेच रुटीन चालू असतो. मग कधी कधी सुट्टी घेतो मी, मला बोर वाटलं किंवा कुठं कामाला जायचं असेल, काही काम निघालं असेल तर मी जातो बाहेर. पण आपलं हे काम आपल्याला आवडतं, काम हे काम करायला आपल्याला आवडतं म्हणून काय नाही वाटत. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.